आज आपण इयत्ता सहावीचा सरावसंच 34 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 34 सोडवू. पहिला प्रश्न आहे, माहितीच्या आधारे शेकडा नफ्याचे किंवा शेकडा तोट्याचे शाब्दिक उदाहरण तयार करा व सोडवा. आता याआधी आपण दिलेली उदाहरणे सोडवत होतो, पण आता आपल्याला उदाहरण तयार करून सोडवायचे आहे. त्यातलं पहिलं उदाहरण बघू. पहिलं उदाहरण आहे, खरेदी 1600 रुपये आणि विक्री 2800 रुपये. आता ही जी माहिती दिलेली आहे त्यावरून आपल्याला एक उदाहरण तयार करायचं आहे आणि ते सोडवायचं आहे. मग आपण अगोदर उदाहरण तयार करून घेऊ. उदाहरण तयार करताना कोणतंही नाव घेतलं तरी चालतंय. आता आपण उदाहरण तयार करून घेतलेलं आहे. सचिनने 1600 रुपयांची एक वस्तू खरेदी केली आणि ती वस्तू 2800 रुपयांना विकली, तर त्याला होणारा शेकडा नफा शोधा. आपण या ठिकाणी शेकडा नफा का म्हणलं तर खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे. मग जेव्हा खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असते तेव्हा नफा होतो, म्हणून शेकडा नफा शोधायचा आहे. मग उदाहरणात दिलेल्या बाबी आपण अगोदर लिहून घेऊ. खरेदी किंमत 1600 रुपये आणि विक्री किंमत 2800 रुपये. आता आपण अगोदर नफा शोधू. नफा शोधण्यासाठी नफ्याचं सूत्र लिहून घेऊ. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 2800 वजा खरेदी किंमत आहे 1600. 2800 मधून 1600 वजा केले तर 1200 रुपये येतात. 1200 रुपये हा आपल्याला नफा मिळाला. आता आपल्याला काय काढायचं आहे? शेकडा नफा काढायचा आहे, तो आपल्याला माहीत नाही. मग त्यासाठी आपण शेकडा नफा x टक्के मानू. आता गुणोत्तराच्या स्वरूपात आपण लिहून घेऊ. x छेद 100 बरोबर 1200 छेद 1600, म्हणजेच 100 रुपये खरेदी किंमत असताना x नफा झाला आणि 1600 रुपये खरेदी किंमत असताना 1200 रुपये नफा झाला. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सच्या छेदस्थानी 100 आहे. मग ते 100 जर आपल्याला काढून टाकायचे असतील तर आपल्याला दोन्ही बाजूला 100ने गुणावं लागेल. म्हणून x छेद 100 गुणिले 100 बरोबर 1200 छेद 1600 गुणिले 100. आपण डाव्या बाजूला 100ने गुणलं म्हणून उजव्या बाजूला सुद्धा 100ने गुणायचं. आता याला संक्षिप्त रूप देऊ. 100ला 100 निघून जाईल, 0ला 0 निघून जातील. आता काय राहिलं? x बरोबर 1200 भागिले 16. आता 16ने 1200ला भाग घालू. 1200 भागिले 16 केलं तर त्याचं उत्तर 75 येतं, म्हणजेच आपल्याला एक्सची किंमत मिळाली आहे x बरोबर 75%. म्हणून आपण लिहून घेऊ, सचिनला झालेला शेकडा नफा 75% आहे.
यानंतर दुसरं उदाहरण आहे, खरेदी 2000 रुपये, विक्री 1900 रुपये. आता इथे विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी आहे, म्हणजे इथे तोटा झालेला आहे. मग आपल्याला शेकडा तोटा काढावा लागेल. आपण अगोदर उदाहरण तयार करून घेऊ. उदाहरण आहे, हर्षलने एक शर्ट 2000 रुपयांना खरेदी केला आणि 1900 रुपयांना विकला, तर त्याला शेकडा किती तोटा झाला? आता आपण उदाहरण सोडवताना अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. खरेदी किंमत 2000 रुपये, विक्री किंमत 1900 रुपये. आता आपण आधी तोटा काढू. मग तोटा काढण्याचं सूत्र, तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत आहे 2000 रुपये आणि विक्री किंमत आहे 1900, म्हणून 2000 वजा 1900 बरोबर 100 रुपये. आपल्याला तोटा मिळाला. आता शेकडा तोटा आपण काढू. आपल्याला शेकडा तोटा माहीत नाही, मग तो आपण x टक्के मानू. आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेतलेला आहे. x छेद 100 बरोबर 100 छेद 2000, म्हणजे 100 रुपये खरेदी किंमत असताना x तोटा होतो आणि 2000 रुपये खरेदी किंमत असताना 100 रुपये तोटा होतो. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, पण एक्सच्या छेदस्थानी 100 आहे, ते आपल्याला काढून टाकावे लागतील. मग ते काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला 100ने गुणावं लागेल. एक्स छेद 100 गुणिले 100 बरोबर 100 छेद 2000 गुणिले 100. आता याला संक्षिप्त रूप देऊ. 100ला 100 निघून जाईल, त्यानंतर 0ला 0 निघून जाईल. आता 20ने 100ला भाग घालू. 20 एके 20, 20 पाचा 100, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे 5%, म्हणजे शेकडा तोटा 5% झालेला आहे. आपण तो लिहून घेऊ. म्हणून हर्षलला झालेला शेकडा तोटा 5% आहे. यानंतर आता तिसरं उदाहरण आहे, 1200 रुपयास एक याप्रमाणे 8 वस्तूंची खरेदी, प्रत्येक वस्तूची विक्री 1400 रुपये. म्हणजे 1200 रुपयास एक याप्रमाणे 8 वस्तूंची खरेदी केलेली आहे आणि प्रत्येक वस्तूची विक्री किंमत 1400 रुपये आहे. आता या ठिकाणी विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे, म्हणून इथे नफा झालेला आहे. मग आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. मग आपण अगोदर उदाहरण तयार करून घेऊ. आपण उदाहरण तयार केलेलं आहे. अथर्वने 1200 रुपयांना एक वस्तू याप्रमाणे 8 वस्तूंची खरेदी केली आणि प्रत्येक वस्तूची विक्री 1400 रुपयांना केली, तर त्याला झालेला शेकडा नफा शोधा. आपल्याला या ठिकाणी नफा शोधा, शेकडा नफा शोधायचा आहे. मग उदाहरणात दिलेल्या बाबी आपण अगोदर लिहून घेऊ.
एका वस्तूची खरेदी किंमत 1200 रुपये आणि एका वस्तूची विक्री किंमत 1400 रुपये. आता आपण अगोदर नफा शोधू. नफा शोधण्यासाठी नफ्याचे सूत्र आपण लिहून घेतलं. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 1400 वजा खरेदी किंमत आहे 1200, म्हणून 1400 वजा 1200 बरोबर 200 रुपये, म्हणजे 200 रुपये हा आपल्याला नफा मिळाला. आता आपण शेकडा नफा शोधू. आपल्याला शेकडा नफा माहीत नाही, मग आपण शेकडा नफा x टक्के आहे असं मानू. गुणोत्तराच्या स्वरूपात आपण लिहून घेतलं x छेद 100 बरोबर 200 छेद 1200, म्हणजे जेव्हा 100 रुपये खरेदी किंमत होती तेव्हा नफा x झाला होता आणि 1200 रुपये खरेदी किंमत होती तेव्हा 200 रुपये नफा झाला होता. आता आपल्याला या ठिकाणी एक्सची किंमत काढायची आहे, पण एक्सच्या छेदस्थानी 100 आहे, मग ते 100 आपल्याला काढून टाकावे लागतील. ते 100 काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला 100ने गुणावं लागेल. एक्स छेद 100 गुणिले 100 बरोबर 200 छेद 1200 गुणिले 100. आता आपण डाव्या साईडला 100ने गुणलं म्हणून उजव्या बाजूला सुद्धा 100ने गुणायचं. आता याला संक्षिप्त रूप देऊ आपण. 100ला 100 निघून जाईल, त्यानंतर 0ला 0 निघून जाईल, म्हणून एक्स बरोबर 200 भागिले 12. आता 12ने 200ला भाग घालू. 12ने 200ला भाग घालवला तर 16.66 उत्तर येतं. मग एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे 16.66. एक्स बरोबर 16.66%. मग आपण लिहून घेऊ. म्हणून अथर्वला झालेला शेकडा नफा 16.66% आहे. या सराव संचातली राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.